VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर शहराच्या विकासाला नवी दिशा देत आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांच्या हस्ते आज नोबेल हॉस्पिटल ते लाखाणी पार्क पर्यंतच्या महत्वाकांक्षी काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या रस्त्यामुळे रंगेश्वर पार्क, नोबेल हॉस्पिटल ते लाखाणी पार्क परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून वाहतूक अधिक सुरळीत आणि सुरक्षित होण्यात मदत होईल. भूमिपूजन समारंभाच्या सुरुवातीला भरत गावित यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने श्रीफळ वाढवून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना भरत गावित यांनी या प्रकल्पाचे महत्त्व अधोरेखित केले. शहरातील मूलभूत सुविधांचा विकास हे आमचे प्राधान्य आहे. हा रस्ता केवळ वाहतुकीची सोय वाढवणार नाही, तर परिसरातील नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासही मदत करेल, असे ते म्हणाले. या रस्त्यामुळे पावसाळ्यात होणारी चिखल आणि धुळीची समस्या दूर होऊन नागरिकांना स्वच्छ व टिकाऊ रस्ता मिळेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या प्रसंगी युवा उद्योजक धनंजय गावित, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे तालुका अध्यक्ष दिलीप गावित, शहराध्यक्ष मनोहर नगराळे, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष शरद पाटील, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष इंद्रिस पठाण, शहर युवक अध्यक्ष राकेश गावित यांसारख्या प्रमुख राजकीय नेत्यांनी उपस्थिती लावली. तसेच सामाजिक कार्यकर्ते हेमंत जाधव, जमील पठाण आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवर मुख्याध्यापक RD Sonawane, DM Birari, RM Mavchi यांची उपस्थिती लक्षवेधी होती. शिवाय किशोर मराठे, अजगर मंसुरी, अक्षय मुदावडकर, दासू गावित, चेतन चव्हाण यांच्यासह परिसरातील असंख्य नागरिक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या काँक्रिटीकरणामुळे नवापूर शहराच्या सौंदर्यात भर पडेल आणि नागरिकांना अधिक चांगल्या पायाभूत सुविधा उपलब्ध होतील. हा प्रकल्प शहराच्या विकासातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
आज नवापूर नगरपालिका हद्दीमध्ये जो हायवेपासून येणारा रस्ता आहे आणि तो रस्ता लाखाणी पार्कमध्ये जातो आहे. मागच्या टप्प्यामध्ये काम झालं आणि दुसऱ्या टप्प्यामधनं जे आता रंगेश्वर पार्क ते लाखाणी पार्क पर्यंत हे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम हे जिल्हा नियोजन कमिटीकडनं आदरणीय पालकमंत्री, माजी पालकमंत्री अनिलदादा पाटील आमचे नेते यांनी आम्हाला त्या टायमाला मंजूर करून दिलेलं होतं आणि त्याचा निधीसुद्धा हा वर्ग केलेला होता. पण काही तांत्रिक अडचणीमुळे या रस्त्याला जी निविदा आहे ती निविदेला उशीर झाला, काही कारणास्तव वर्क ऑर्डर मिळण्यासाठी उशीर झाला, त्याच्यामुळे थोडंसं काम रेंगाळलं आणि आज त्याचं सर्वांच्या साक्षीने आमचे शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आणि आमचे पदाधिकारी शरददादा असतील, इद्रिस भाई असतील, या ठिकाणी आमचे गटनेते नरेंद्रभाई असतील आणि हेमंतभाई असतील, जमीलभाई असतील, युवा उद्योजक धनंजय दादा असतील, या सर्वांच्या आणि कॉलनीतील लोकांच्या समोर या रस्त्याचं आज आम्ही भूमिपूजन केलेलं आहे. बघायला गेलं तर कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे आणि बरोबर पावसाळा सुद्धा सुरू झालेला आहे. म्हणजे कॉन्क्रीटला जो पाणी लागतं ते सुद्धा आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीचं, चांगल्या प्रतीचं, उत्तम प्रतीचा हा रस्ता तयार होईल. या ठिकाणी जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत निखिल जाधव हे सुद्धा युवक आहेत, त्यांनीही इथं यावं, त्यांनाही नगरपालिकेमार्फत हे काम करण्याची संधी मिळाली आहे आणि त्यांनाही विनंती करतो की चांगल्या दर्जाचं, चांगल्या प्रतीचं हे काम झालं गेलं पाहिजे. कारण या रस्त्यावरनं येणारे जे या भागातील नागरिक आहेत त्यांना असंख्य अडचणींना सामोरं जावं लागत होतं. तुम्ही जर बघितलं तर या पावसाळ्यामध्ये ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, त्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि अशामध्ये आमच्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी हे वर्षानुवर्ष या ठिकाणाहून प्रवास करत होते, जात होते. आणि अशा वेळेस आम्ही आमच्या नेत्यांना, आदरणीय जे आमचे माजी पालकमंत्री आहेत त्यांना विनंती केली की अनिल दादा, आमच्या भागामध्ये या या रस्त्यासाठी नगरपालिकेला आपण निधी द्यावा आणि त्यांनी एका मिनिटात या कामाला मंजुरी दिली, होकार दिला आणि विधानसभेच्या अगोदरच त्यांनी या रस्त्यासाठी जो निधी होता तो सुद्धा वितरित करून दिला होता. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता म्हणून आमचे नेते माजी पालकमंत्री आदरणीय भाईदास पाटील, अनिल दादा भाईदास पाटील यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि याच्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष, आमचे मित्र आदरणीय डॉक्टर अभिजित दादा मोरे यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं आणि हा निधी या नवापूर नगरपालिकेला उपलब्ध करून दिला. त्यामुळे त्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या दिवसामध्ये नगरपालिकेला ज्या ज्या रस्त्यांसाठी जेवढा जेवढा निधी उपलब्ध निधी लागेल तेवढा उपलब्ध करून देण्याची ग्वाही आमचे नेते आणि या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये नगरपालिकेचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक गल्लीबोळामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्ते हे उत्तम दर्जाचे, चांगल्या दर्जाचे होतील हे या निमित्ताने सांगू इच्छितो. पुनश्च ज्या नेत्यांनी आमच्यावर विश्वास दाखवून या ठिकाणी इतका मोठा भरपूर निधी दिला त्या नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. नागरिकांचं सुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आमच्याकडं आणि आमच्याकडनं हे काम त्या नागरिकांनी करून घेतलं, म्हणून त्या नागरिकाचं, जनतेचं पण मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.